नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खूप भयानक आणि थरारक असा अनुभव आहे. हा अनुभव ऐकून आपल्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही, कारण ताईंचा अनुभवच तसा आहे. जेव्हा बाहेरची बाधा होते तेव्हा आपल्याला त्या वेळेला काय करावं काही सुचत नाही, काहीच मार्ग सापडत नाही. तसाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघावा. तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. स्वामी भक्त हो, माझ्या आयुष्यातील स्वामींचे अनुभव अतिशय भयानक असे आहेत, कारण स्वामींनी मला खूप म्हणजे खूप मोठ्या मोठ्या संकटातून, दुःखातून वाचवलेलं आहे. ज्या क्षणाला मला काहीच समजत नव्हतं त्या क्षणी मी फक्त स्वामींचं नामस्मरण केलं, स्वामींना मोठ्याने आवाज दिला, त्या क्षणी स्वामी धावून आले आणि मला त्या संकटातून वाचवलं. नाहीतर आज मी तुमच्यासमोर हा अनुभव शेअर करायला सुद्धा उरले नसते. त्या ताई सांगतात की मी स्वामी सेवेत कशी आले. स्वामी सेवा करायला किंवा स्वामी सेवेत यायला कुठं एखादं काही आपल्याला काहीच करावं लागत नाही. साक्षात स्वामी समर्थ महाराजच आपल्याला स्वामी सेवेत आणत असतात. आपण फक्त एक माध्यम आहोत की मला ही सेवा करायची, ती सेवा करायची, पण प्रश्नही स्वामींचेच असतात आणि उत्तरही स्वामींचंच असतं. म्हणजे काय, तर ताईंवर जे संकट आलं होतं ते स्वामींना माहिती होतं, पण आपली स्वामी परीक्षा घेत असतात की हा भक्त शेवटच्या क्षणापर्यंत आपल्यावरती विश्वास ठेवतो का, आपल्यावरती श्रद्धा ठेवतो का, तरच स्वामी आपल्या मदतीला धावून येतात. ज्या भक्ताचा स्वामींवरती पूर्ण विश्वास असतो त्या भक्ताला स्वामी शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार दाखवतात, अनुभव देतातच. आता ह्या ताई सांगतात की मी तारक मंत्राचं अनुष्ठान केलं होतं 3 दिवसाचं. म्हणजे माझं वय खूप लहान आहे, मी अजून 12वीत देखील गेलेली नाहीये, म्हणजे मी 10वीतच आहे. पण मला सकाळी लवकर उठून अभ्यास करण्याची खूप म्हणजे खूप आवड होती. मी रोज सकाळी लवकर उठायचे आणि अभ्यासाला बसायचे, म्हणजे पहाटे 4 वाजता म्हटलं तरी चालेल. आणि मला कोणाला उठवायची सुद्धा गरज पडायची नाही, पण तरीसुद्धा माझे वडील, माझे पप्पा रोज उठायचे आणि ते सुद्धा मला माझे वडील लवकर उठायचे, ते मला स्वतःहून अभ्यासाला उठवायचे, पण ते उठवायच्या अगोदरच मला जाग यायची. कारण रोज स्वामींचं सॉरी रोज सवय लागून म्हणजे सवय लागून लागून स्वामी अभ्यासाला त्या टायमिंगला बरोबर जाग यायची आणि मी आवरून हे करून लगेच अभ्यासाला बसायचे. असंही नव्हतं की मी उठायचे आणि परत झोपायचे असं नाही. एकदा पहाटे उठलं की उठलंच. एक सकाळी अभ्यास करायचा, नंतर 4 ते 6पर्यंत अभ्यास करायचा, नंतर शाळेचं आवरायचं आणि नाश्ता वगैरे करायचा आणि परत शाळेला जायचं. असं माझं रोजचं रुटीन राहायचं. एक दिवस काय झालं बघा स्वामी भक्तांनो माझ्यासोबत. मी पहाटे सकाळी उठले. मी पहाटे सकाळी उठले आणि अभ्यासाला बसले. अभ्यासाला बसल्याबरोबर मी टेबल आणि खुर्ची, माझा अभ्यासाचा टेबल होता, मी तिथे जाऊन बसले रोजच्या जागेवरती आणि मी थोड्या वेळ अभ्यास केला. त्याचबरोबर मला टेबलवर अचानक झोप आली. ती कशी आली काय मला काहीच समजलं नाही. मी झोपून गेले आणि झोपून गेल्याच्या बरोबर थोड्याच वेळामध्ये मला कोणीतरी येऊन असं ओढून नेते आणि मला जोरजोरात असं मारते असं माझ्या म्हणजे मला जाणवायचं, पण मला काहीच कळत नव्हतं. थोड्या वेळाने असं जाणवलं की माझ्या केसाला धरून डायरेक्ट दारापर्यंतच नेत आहे आणि मी डोळे उघडले तर खरोखर तसंच होत होतं. माझ्या केसाला ओढून ते अक्षरशः दारापर्यंत ओढून नेलं होतं. मला ते मी इतकी घाबरली होती, इतकी घाबरली होती की अक्षरशः माझं अंग पूर्ण ओलचिंब झालं होतं. मला काहीच मार्ग दिसत नव्हता. त्यातून काय म्हणजे कोणाला बोलवावं. मी खूप मोठ्या मोठ्याने ओरडत होते, पण माझे मिस्टरही जागे नव्हते. म्हणजे माझ्या मिस्टरांना पण मी खूप मोठ्या मोठ्याने आवाज द्यायचे, सासूबाईंना आवाज द्यायचे, पण आवाज कोणालाच जात नव्हता. मग काय करावं, कोणीच धावून येत नव्हतं आणि कोणीच धावून येत नव्हतं. कोणी म्हणजे खूप मोठ्या मोठ्याने ओरडायचे तरीसुद्धा कोणीच धावून येत नव्हतं. तर त्या ताई सांगतात की मी शेवटी स्वामींना इतकी मोठ्याने आवाज दिला की स्वामी काही करा पण मला वाचवा, असा शब्द मी दिल्याबरोबरच स्वामी प्रकट झाले आणि त्या जो माणूस म्हणजे जी वाईट शक्ती होती ती मला ओढत होती, त्या वाईट शक्तीने एकदम झटकने मला सोडलं आणि मी मांजर जशी म्हणजे मांजर जशी हळूहळू दोन पायांवरती चलते अगदी तसंच मी माझ्या बेडरूमपर्यंत चालत आले. कारण मी एवढी घाबरली होती, एवढी घाबरली होती की मला समजतच नव्हतं मी काय म्हणजे काय करावं काय नाही. आणि मी गेली आणि मिस्टरांच्या जाऊन शेजारी झोपली. तर सकाळी उठते तर मिस्टरांना विचारलं की म्हणजे तुम्हाला रात्रीचा प्रकार काहीच माहिती नाही का? मी तुम्हाला किती आवाज देत होते, तुम्ही एकसुद्धा म्हणजे हाकेला आव दिली नाही का? माझा आवाज येत नव्हता तुम्हाला? तर आता त्यांचे मिस्टर बोलले की नाही, मला तुझा कसलाच आवाज आला नाही, मी खूप झोपेत होतो, मला आवाज आला असता तर मी तुला मदतीला धावून आलोच असतो ना. तर त्या ताई सांगतात की माझ्यासोबत असं असं झालं, झालेला सर्व प्रकार त्या ताईंनी त्यांच्या मिस्टरांना सांगितला. तर त्यांचे मिस्टरसुद्धा खूप घाबरले, म्हणजे त्यांनाही समजेना की असं काय झालं बाबा, कारण रोज त्या ताई हा दहावीत घडलेला त्यांच्यासोबतचा अनुभव आहे. त्या ताईंचं लग्नही झालं, सगळं झालं, पण आता ते शेअर करत आहेत. तर त्यावेळेस त्या रोज उठायच्या, त्यांना कोणाची गरजही पडत नव्हती, अभ्यास करायच्या, सगळं व्यवस्थित रुटीन चाललेलं होतं. पण आज अचानक असं काय झालं मला काही समजलं नाही. तर त्या ताईंनी म्हणजे त्यांना समजेना म्हणून त्या शेजारच्या केंद्रात गेल्या आणि त्यांनी झालेला प्रकार त्या ज्येष्ठ सेवेकऱ्यांना, तिथल्या केंद्रातल्या सेवेकऱ्यांना सांगितला. तेव्हा त्या सेवेकऱ्यांनी सांगितलं की ताई तुम्ही शेजारी प्रसादासाठी गेलेले होते, बरोबर? तर तो प्रसाद जो होता तो प्रसाद तुम्ही फ्रीजवरती ठेवलेला होता आणि फ्रीजवर ठेवलेला प्रसाद तुम्ही स्वतः खाल्ला आणि खाल्ल्याबरोबर त्याच्यामध्ये जे शेजारच्या घराचे जे आत्मा होते, म्हणजे जे शेजारच्या घरी जे लोक ज्या माणसाचा मृत्यू झाला होता त्याचा आत्मा भटकत होता आणि तोच आत्मा त्या प्रसादामध्ये होता. म्हणून त्या रात्री तुम्हाला तो प्रसाद तुम्ही खाल्ल्यामुळे त्या रात्री त्या आत्म्याने तुम्हाला तसा त्रास दिला, ती वाईट शक्तीने तसा त्रास दिला तो प्रसाद तुम्ही खाल्ल्यामुळे, असं सांगितल्याबरोबर आणि त्या सेवेकऱ्यांनी एवढंही सांगितलं की तो प्रसाद तुम्ही फेकून द्या, जो राहिलेला प्रसाद असेल ना तर तो फेकून द्या तुम्ही, ते खायला दिलेले काही बर्फी वगैरे होती ती. तर त्या ताई सांगतात की आम्ही घरी आल्या, सेवेकऱ्यांनी केंद्रामध्ये असं सांगितल्याबरोबर आम्ही घरी आलो आणि घरी आल्याबरोबर तो पहिला जो तो प्रसाद होता खायला दिलेला तो आम्ही फेकून दिला. आणि ते फेकून दिल्याच्या नंतर म्हणजे स्वामींना आम्ही मनोमन प्रार्थना केली की स्वामी हे काय होतंय आणि असं का झालं, तर आतापासून कधीच कोणाच्या घरचं खायचं नाही आणि कधीच कोणाला काही द्यायचंही नाही आणि त्यांचंही घ्यायचं नाही. कारण आपल्याला ते लोक तर वेगळे वेगळे होऊन जातात, म्हणजे त्या लोकांना काही फरक पडत नाही, पण त्रास आपल्याला होतो, त्याच्यामुळे कधीच कोणाच्या घरचं खायचं नाही. त्यातही सांगतात की खरंच स्वामींची लीला अगाध आहे. आपण म्हणतो की आपल्या मदतीला स्वामी येतील की नाही, आपल्या मदतीला स्वामी येतील की नाही आणि स्वामी खरंच अनुभव देतात का? तर हो, मी ठामपणे सांगू शकते की स्वामींची लीला अगाध आहे. स्वामी आपल्या मदतीला धावून येतातच, कारण आपली लीला स्वामींची शक्ती अदृश्य आहे, पण तीच अदृश्य शक्ती आपल्याला त्या संकटातून वाचवते. कारण माझ्यावरती वेळ अशी होती की घरात जरी सासू माझे मिस्टर होते तरी सुद्धा मला स्वामींनीच वाचवलं, कारण तो आवाज, त्या शक्तीचा आवाज कोणापुढेच जात नव्हती, ती फक्त मलाच दिसायची. तर कोणालाही असं वाटतं की बाबा स्वामी धावून येतात का, स्वामी अनुभव देतात का, पण जेव्हा आपल्यावरती संकट येतं आणि आपण एकदम कळवळीने मनातून स्वामींना हाक देतो, शुद्ध भावनेने हाक देतो ना, तेव्हा स्वामी आपल्या मदतीला धावून येतातच. कारण स्वामी आपली आई आहे, खूप मायाळू आहेत.
आपल्या लेकराला जर काही झालं तर आई कशी धावून जाते, अगदी तसंच स्वामी आपल्या भक्ताला काही झालं तर तिथे संकटाच्या वेळी आपल्या पाठीशी उभे राहतात म्हणजे राहतातच. त्या ताई सांगतात की तारक मंत्राने माझं खरंच मी स्वामींची कोणतीच सेवा करत नव्हते, मी फक्त आणि फक्त स्वामींचा तारक मंत्र म्हणायचे. तारक मंत्र फक्त, आणि ते पण जास्त दिवस झालेलं नव्हतं, 2 ते 3च दिवस झाले मी स्वामींच्या सेवेत आलेले आणि 3 दिवस झाले तारक मंत्र म्हणत होते. आणि चौथ्या दिवशी माझ्यासोबत असं झालं. बघा, स्वामींनी मला 3 दिवसातच एवढा मोठा अनुभव दिला ना की मी विचार सुद्धा करू शकत नाही. मी तर तुम्हाला सांगते ना, जर मी त्या दिवशी वाचले, स्वामी जर माझ्या मदतीला आले नसते तर आज मी तुमच्यासमोर हा अनुभव सांगायला सुद्धा उरले नसते. म्हणजे माझ्या जीवावरती पूर्णपणे ते बेतलं असतं. इतकं भयानक ते हातपाय असे पांढरे दिसत होते, केसाळ, आणि एकदम म्हणतात ना की ती वाईट शक्ती कशी असते भूतासारखी, अगदी त्याच पद्धतीने माझ्यासोबत झालं होतं. आणि तुम्ही विचार करा, सगळे झोपलेले असताना शांतपणे आपण एकटेच जागे असतो, तेव्हा आपल्याला कुठून जरी थोडासा आवाज आला तरी आपण खूप घाबरतो. आणि अक्षरशः ती शक्ती तर आतमध्ये येऊन माझ्यासोबत छळ करत होती, याचा विचार सुद्धा मी करू शकत नव्हते. खरंच स्वामी आई आपली आई आहे, स्वामींची लीला ही अगाध आहे. मी माझा एकच सांगण्याचा उद्देश आहे की जो कोणी स्वामी सेवेत नाहीये, स्वामींच्या सेवेत, स्वामींच्या मार्गात, स्वामी सेवेत मार्गात नाहीये, त्यांनी स्वामी सेवा करावी, त्यांच्या आयुष्याचं कल्याण करून घ्यावं, आयुष्याचं सोनं करावं. खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. तुम्ही फक्त आणि फक्त तुम्हाला काहीच जरी नाही जमलं, धावपळीच्या काळामध्ये तुम्ही चालता बोलता स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींचा तारक मंत्र म्हणा, नक्कीच स्वामी तुमच्या, फक्त कर्म चांगले करा, स्वामींची सेवा करा. सेवेमध्ये तुम्ही नामस्मरण आणि तारक मंत्र केलं तरीही चालेल, फक्त शुद्ध भावनेने. कधीच कोणाचं वाईट चिंतू नका, कधीच कोणाचं वाईट करू नका, कधीच कोणाचं वाईट मनातही आणू नका. नक्कीच स्वामी तुमच्या मदतीला धावून आल्याशिवाय राहणार नाहीत, स्वामी तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाहीत. कारण कोण कोणाचं नसतं, शेवटी स्वामीच आपल्या मदतीला धावून येतात. आणि स्वामींची शक्ती जरी अदृश्य असली तरी ती आपल्याला जाणवते आणि आपल्याला त्या संकटातून स्वामी अलगदपणे बाहेर काढतात. ज्या स्वामी भक्तांच्या, ज्या सेवेकऱ्यांच्या डोक्यावरती स्वामींचा हात आहे त्यांच्या केसाला सुद्धा स्वामी धक्का लागू देत नाहीत. एवढी शक्ती, एवढी अफाट शक्ती आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये आहे, स्वामींच्या चरणांमध्ये आहे. जो स्वामींना अनन्य भावाने शरण जातो त्याचा योगक्षेम स्वामी आयुष्यभर चालवतात. त्यामुळे आपल्याला चिंता करायची गरज नसते, काळजी करायची गरज नसते. आपली पूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामींनी घेतलेली असते. आपल्या पाठीशी जर आपले ब्रह्मांड नायक असतील तर आपल्याला कसलीच भीती नसते. तुम्ही बिनधास्तपणे स्वामींवरती सगळं सोपून तुम्ही तुमचं आयुष्य एकदम आनंदाने आणि सुखाने समाधानाने जगा. बघा, ह्या ताईंचा अनुभव, हे आलेले माझ्या आयुष्यातले स्वामींचे दिव्य अनुभव. बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हालाही जर स्वामींचे असेच काही अनुभव आले असतील तर मला कमेंट करून तेही सांगा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.